असं म्हटलंय, AIमध्ये आपण त्याला री-एजिंग टेक्नॉलॉजी म्हणतात. री-एजिंग टेक्नॉलॉजीमध्ये त्याचं तुम्हाला ॲक्च्युली ते अशा प्रकारचं जे स्लायडर असल्यासारखं असतं की तुम्हाला 25 वर्षाचं करायचं आहे, 18 वर्षाचं करायचं आहे, 16 वर्षाचं करायचं आहे, असं त्या प्रकारे ते होतं. आमचं सोनी रिसर्च सेंटर बँगलोरमध्ये आहे, जे जगभरातल्या गोष्टी करत असतं. आणि त्यांच्या आणि गमतीची गोष्ट म्हणजे किंवा योगायोग म्हणा, तिथे एक मराठीच मुलगा, मुलगा म्हणजे is a doctor, म्हणजे AI तंत्रज्ञानातला तो डॉक्टर आहे, पंकज वासनिक म्हणून महाराष्ट्रातला, विदर्भातला एक मुलगा माणूस आहे जो ह्याचं पूर्ण तो हेड आहे. त्याला तो त्याच्या सेंटरमध्ये ह्या गोष्टी सगळ्या घडतात. त्यामुळे त्याच्यामध्ये की बाबा तुमचे ओठ कसे हलतील, डोळे कसे होतील, याचं सगळं मॅपिंग करून त्याचं एक प्रणाली बनली जाते. It's not a software, ही एक प्रणाली आहे, अल्गोरिदम आहे. त्या अल्गोरिदममधनं ते गोष्टी घडतात. टेक्निकली ह्या गोष्टी खरं तर थोडक्याच लेवलला अजूनही आम्हाला सुद्धा सांगता येतील. एक्सप्लेन करणं आणि एक्सप्लेन करणं अवघड आहे. It's an algorithm. AI basically दोन प्रकारचे असतात. एक तुम्ही म्हणता ते ChatGPT, जे ट्रेडिशनल AI मानलं जातं. ChatGPT हे ट्रेडिशनल AI झालं. आणि दुसरं जे असतं ते रिजनरेटिव्ह AI, म्हणजे AI जे स्वतःसाठी विचार करतं, म्हणजे ही प्रणाली स्वतःसाठी विचार करते, स्वतःचे निर्णय घेते आणि ते निर्णय घेण्यासाठी ते जी प्रणाली निर्माण करतात त्याची एक आखणी करायची असते आणि ती खूपच कठीण आहे. हे शक्य होतं आहे कारण का सोनी ही बेसिकली टेक्नॉलॉजी ड्रिव्हन कंपनी आहे आणि आमची स्वतःची ती संस्था असल्यामुळे ते शक्य झालं नाही. अदरवाईज कुठल्याही सिनेमासाठी किंवा मराठी चित्रपटासाठी असेल किंवा मराठी सिरियलसाठी हे करणं खूपच अवघड आहे.